सोयगाव तालुक्यातील घोरकुंड येथील जिल्हा परिषदेच्या शाळेतून लपवलेल्या अवैध देशी दारूच्या बाटल्या चक्क शालेय विद्यार्थिनीने पोलिसांच्या समक्ष काढून दिल्या, तरी देखील बनोटी पोलिसांनी कोणतीही कारवाई न केल्याने बनोटी पोलीस निष्क्रिय असल्याचा ठपका ठेवत महिलांनी सोमवारी थेट सोयगाव पोलीस ठाण्यात धडक मोर्चा काढला होता.
घोरकुंड गावातील अवैध देशी दारूची 3 ठिकाणी होणारी विक्री बंद करण्याच्या मागणीसाठी चक्क 200 महिलांनी वज्रमूठ आवळली होती. सोमवारी दुपारी 1 वाजता सोयगाव पोलीस निरीक्षक पंकज बारवाल यांना निवेदन देत गावातील अवैध देशी दारूची विक्री फोफावली आहे. बनोटी पोलीस कोणतीही कारवाई करत नाही असा सवाल करत महिलांनी 2 तास ठिय्या मांडला होता. घोरकुंड गावात गेल्या अनेक दिवसांपासून जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेच्या परिसरात अवैध देशी दारूची सर्रास विक्री सुरू आहे. शाळेच्या समोर, शाळेच्या पाठीमागे आणि नदीच्या पात्रात या अवैध विक्रेत्यांनी ठाण मांडलंय. त्यामुळे शालेय विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना मोठा त्रास सहन करावा लागतोय. तळीराम शाळेच्या भोवती धिंगाणा घालतात, तसेच शेतात ये जा करणाऱ्या महिलांना नदीच्या पात्रात जाताना आणि येताना त्रास होतो. त्यामुळे गावातील अवैध दारूची विक्री बंद करावी यासाठी घोरकुंड गावात 200 महिलांनी वज्रमूठ आवळली आहे. त्यासाठी सोमवारी थेट सोयगाव पोलीस ठाणे गाठून पोलीस निरीक्षक पंकज बारवाल यांना कैफियत सांगितली. बनोटी दूरक्षेत्राचे पोलीस अधिकारी अवैध दारू विक्रेत्यांना पाठीशी घालत असल्याचा ठपका महिलांनी ठेवला असून 2 दिवसात गावातील अवैध दारू विक्री बंद न झाल्यास सोयगाव पोलीस ठाण्यात आत्महत्या करण्याची परवानगी द्यावी अशी थेट मागणी निवेदनात केली आहे. सोयगाव पोलीस ठाण्यात होते अखेर निवेदन दिल्यावर पोलीस निरीक्षक पंकज बारवाल यांनी अवैध दारू विक्री विरोधात वॉशआउट मोहीम राबवणार असल्याचं आश्वासन दिलंय. Dnyaneshwar Patil, MCN news, Soygaon.
मी गोरकुंडून बोलते, वर्षा रमेश पाटील. आम्ही गोरकुंडून सगळ्या महिला इथे दारूच्या बंदीसाठी आलेलो आहेत. आमच्या गावामध्ये गावरान दारू अवैध प्रकारे चालू आहे. आता ह्या महिलांचा विषय आहे बा, या महिलाला यांच्या घरचा माणूस रोज मारहाण करतो दारूमुळे. किती वेळेस सांगितलं पोलीस प्रशासनाला, ते लक्ष देत नाही.
लहान लहान मुलं बी दारू पित आहे आमच्या गावात.
आमच्या गावामध्ये सगळे लहान मुलांना सुद्धा सवय लागली दारूची. आता आम्ही कसं करायचं?
सगळे सगळे पित्या लगी लगे लहान मुलांच्या लगे सवय.
आमची प्रशासनाकडे विनंती आहे, तुम्ही आमच्या गावामध्ये या. आमच्या गावामधली दारू बंद झाली पाहिजे.
कुठे पैसे असले तर काढून घेत्या ती. उधार पगार देते ते. कुठे पैसे असले तर काढून घेत्या.
प्रशासनाकडे याच्याकडे लक्ष दिलं नाही तर आम्ही आमच्या प्रकारे पुढे काय करायचं ते करू आम्ही.
काही बी गाय देत्या.